गणितातला आईचं पत्र खेळ खेळणार आहे आणि त्यात आपण गणिताच्या काही संकल्पना पाठांतर ज्या केलेल्या आहेत त्या पक्क्या झाल्यात की नाही हे पाहणार आहोत. तर आज आपण कोणता खेळ खेळणार आहे?
आईचं पत्र हरवलं.
चला टाळ्या स्टार्ट.
आईचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं. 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 1 ते 100च्या मूळ संख्या.
हा, आता त्याला पनिशमेंट सांग.
1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या. 2, 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97.
हा, थांबा, आता पनिशमेंट ऐकूया. टाळ्या वाजवू नका त्यावेळेला. हा.
1 ते 100 पर्यंत त्रिकोणी संख्या. 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78, 91. आईचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं. आईचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं. 1 ते 10 पर्यंतच्या धनसंख्या. एकचा घन 1, 2चा 8, 3चा 27, 4चा 64, 5चा 125, 6चा 216, 7चा 343, 8चा 512, 9चा 729, 10चा 1000. आईचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं. आईचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं. आईचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं. आईचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं.
1 ते 100 पर्यंतच्या वर्गसंख्या. 1 ते 30 पर्यंतच्या वर्गसंख्या.
1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 7 9, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 269, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400.